आहात, तुमच्या मनातला नगराध्यक्ष कोण?
काका कोयटे.
पाणी प्रश्न आहे सगळ्यात मोठा, धुळीचा प्रश्न आहे, रोडच्या रोडला खूप मोठ्या प्रमाणात खड्डे आहे. हे सगळे कामं जो बी नगराध्यक्ष होईल त्यांनी हे सगळे कामे करावा.
कोयटे.
कसे रस्ते झाले पाहिजे?
नाशिक जिल्ह्यात कसे जसे रस्ते खेड्यापाड्यातले तसे रस्ते झाले पाहिजे.
म्हणजे तालुका लेवलला हेवी वाहनांची पार्किंग व्यवस्था नाही राहत, ती पार्किंग व्यवस्था केली पाहिजे. नगरपालिकेतर्फे तशी उपाय नाही, अंमलबजावणी झाली पाहिजे.
आणि रिक्षाला सगळ्यात मोठा प्रश्न रस्त्याचा आहे.
हेच आमचे रस्त्याचे काम आहे. पुलतांब फाट्याचा जो रोड आहे त्या रस्ता अपघात होत आहे, ते होत आहे. आम्ही आम्ही ट्रकवाले स्वतः, पण तो रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे बा. किती दिवसापासून तो रस्ता खराब आहे, ट्रॅफिक जाम होते, आम्हाला अडचण येते त्या रस्त्याने येणं जाणं कायम आहे आम्हाला.
तेच येतील शक्यतो काका कोयटेच.
काय कोपरगावची पाण्याची समस्या तर कायमचीच आहे.
महत्वाची समस्या
महत्वाची समस्या पाण्याची आहे.
अध्यक्ष कोण होईल?
होईल ना काका साहेब कोयटे होतील ना.
जास्त आहे ना हो, गाय कमाल लय गायनी मारला आम्हाला तिकडे दोन तीन जण कमर मोडले तर गायनी.
मोकाट जनावरांचा बंदोबस्त केला पाहिजे.
नवीन चेहरा पाहिजे म्हणून काका बरे आहे असं मला वाटतं.
नाही नाही, काका कोण नेमकं? कारण
कोयटे काका कोण वरचा काका नाही बरं का, खालचे का खालचे काका कोयटे.
रेग्युलर वीज पुरवठा, पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, चांगले रस्ते, याच्या पलीकडे काय आणखीन काही फार काही अपेक्षा नाही ठेवत.
कोण झालं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मनातलं सांगा, कोण वाटतं भाऊ, कोण झालं पाहिजे?
पराग संधान.
आता काय पाणीचा प्रश्न सोडला पाहिजे. दुसरी गोष्ट रोड चांगले झाले पाहिजे.
बरोबर.
व्यापारी लाईन चांगली सुधारली पाहिजे.
कोण नगराध्यक्ष झालं पाहिजे?
काका कोयटे.
रस्ते, वीज, पाणी या महत्वाच्या आहे. आणि शिवाय बाजारपेठ सुद्धा कोपरगावची जरा हे होत चालली, तिला ऊर्जित अवस्था आणली पाहिजे.
जर आपल्या सगळ्या समस्या मिटायला पाहिजे, असा नगराध्यक्ष झाला पाहिजे का सगळ्या समाजाला घेऊन चालायला पाहिजे.
कारण त्यांनी सत्तेत न नाही आहे तरी त्यांनी काम केलेले चांगले, बिगर सत्तेचे पण त्यांनी काम केले, तर सत्तेत आल्यावर चांगले काम करेल.
जो पण येतो तो नुसतं हेच म्हणतो, आम्ही आलो विकास करू, आम्ही विकास करू. विकास नाही पण सगळा भाकास करून ठेवलं कोपरगाव.
चांगलं काम करणारा माणूस पाहिजे. इथं काय जे जे उठून ते कुणी करतं, काही करतं, काही.
कोण वाटतं?
काका कोयटे.
काका कोयटे. काय वाटतं, कोण झालं पाहिजे नगराध्यक्ष?
काका कोयटे.
जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवला गेला पाहिजे. जे रस्ते ते पण सोडवले गेले पाहिजे. असे प्रश्न बरेचसे आहेत ते सोडवले, जो सोडविल तो नगराध्यक्ष झाला पाहिजे.
नगराध्यक्ष झालं पाहिजे.
काका कोयटे नगराध्यक्ष व्हायला पाहिजे, कारण याच्या पाण्यामुळे त्यांनी भरपूर काम केलेले आहे. इकडून पुढून ते कामं करतील आणि कोपरगावचे जे बाजारपेठ आहे ते खोलायचं असेल तर ते काका कोयटेची फार गरज आहे.
सुधारणा व्हायला पाहिजे सगळं, दोन टाईम पाणी यायला पाहिजे, एक टाईम पाणी ते बी आठ आठ दिवसांनी, चार दिवसांनी
पाहिजे.
म्हणजे महत्वाचे रस्ते, महत्वाचे म्हणजे रोज पाणी यायला पाहिजे, हा लाईट वेळेवर दिले गेले पाहिजे.
बरोबर.
काका कोयटे साहेब हे व्हायलाच पाहिजे.
कारण की त्यांनी पूर्वीली कामं केलेले, अजून मी ते कामं करणार आहे. ते जर त्यांना आज या टायमाला चान्स भेटला ते पूर्वी पूर्वी कोण नशिबी असेल गोरगरिबांची ते अडचण मिटवतील.
नगर परिषद नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आज आपण आलेलो आहोत कोपरगाव शहरामध्ये. या ठिकाणी कोणाचं वातावरण आहे, कोणाची हवा आहे, कोण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे आणि नागरिकांच्या समस्या काय आहेत ते सर्व काही आपण थेट जाणून घेऊया. नागरिकांमध्ये जाऊया आणि त्यांच्या समस्या काय आहेत ते जाणून घेऊया. तुमच्या मनातला नगराध्यक्ष कोण?
काका कोयटे.
काका कोयटे. बरं, पण आता बरेच वर्ष ते राजकारणापासून लांब होते, आता राजकारणात आलेत परत, वाटतंय का जनता साथ देईल?
ते लांब बी होते पण बाकी जे बी समस्या असायचे ते पूर्ण करायचे ना ते.
काय वाटतं दादा, कोण नगराध्यक्ष होईल?
काका कोयटे असं वाटतं आम्हाला.
काय विकास कामं झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला कोपरगावकर म्हणून?
हेच आमचे रस्त्याचे काम आहे, पुलतांब फाट्याचा जो रोड आहे त्याला असं अपघात होत आहे, ते होत आहे. आम्ही आम्ही ट्रकवाले स्वतः, पण तो रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे बा.
कोपरगावाचा धुळीचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, जो बी नगरसेवक होईल त्यांनी हे सगळे कामं हे करावा प्रस्थापित आणि एक चांगलं नगराध्यक्ष कोपरगावाला लाभो.
जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवला गेला पाहिजे, जे रस्ते ते पण सोडवले गेले पाहिजे. असे प्रश्न बरेचसे आहेत ते सोडवले, जो सोडविल तो नगराध्यक्ष झाला पाहिजे.
ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक आहे ज्यांच्याकडे समस्या बी भरपूर आहेत, ज्यांनी अनेक निवडणुका बघितल्या, ते जास्त बोलण्यास इच्छुक आहे, त्यांना विचारू कोणकोणत्या समस्या तुम्हाला वाटतं की जो सोडवल्या गेल्या पाहिजे?
विशेष म्हणजे आमच्या गावात म्हणजे तालुका लेवलला हेवी वाहनांची पार्किंग व्यवस्था नाही राहत.
बरं,
ती पार्किंग व्यवस्था केली पाहिजे नगरपालिकेतर्फे, तशी उपाय नाही, अंम अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण कोणी कसं आहे, गाड्या बाहेर गावच्या गाड्या येतात, कोणी कुठे रस्त्यावर लावतात, रस्त्यावर लावल्यानंतर पोलिसांचा त्रास.
दादा काय वाटतं कोण नगराध्यक्ष होईल?
नगराध्यक्ष सध्या राजाभाऊ झावरे हे होणार आहेत.
कोपरगावच्या कोणत्या समस्या वाटतं बघ तुम्हाला की ज्या सोडवल्या गेल्या पाहिजे येणाऱ्या काळामध्ये?
जास्त आहे ना हो, गाय कमळ लय गायनी मारला आम्हाला तिकडे, दोन तीन गाय कमरं मोडले तर गायनी.
मोकाट जनावरांचा बंदोबस्त केला पाहिजे.
विकास कामाला प्राधान्य जो देईल तो नगराध्यक्ष होईल.
आता सगळेजण तर सांगतायत विकास काम आम्ही करू.
काय करू, काय ते जिवंत उदाहरण आहे ना. भांगडी चालू दरवेळेस काही जंगल बिंगल कोणाच गावात वाद झाले का ते पहिले लाकडाचे होते दुकानात पेटून द्यायचे लोक.
तुम्हाला काय वाटतं?
तेच येतील शक्यतो, काका कोयटेच.
काका कोयटे.
हो.
कोपरगाव शहराचे जरी असतील ते तरुणींसाठी कुठले कामं केले गेले पाहिजे?
मला तर असं वाटतं म्हणजे मुलींसाठी तर रोजगार नाही, किती पण शिक्षण घेतलं तर बाहेर गावाला जावं लागतं शिक्षण घेण्यासाठी. आता आमचे जरी डिग्री बेस शिक्षण आहे, आमचं बी सी ए, माझं बी सी ए झालंय, पण तरी पण आम्हाला दुसऱ्या गावात जावं लागतं नोकरी पाहायला. कधी कधी घरचे होता तयार, कधी कधी नाही होत. तर एवढं शिक्षण घेऊन पण आमचा काही उपयोग होत नाही, नाही का इथं.
तर काहीतरी झालं पाहिजे सुविधा.
अध्यक्ष कोण होईल?
होईल ना, काकासाहेब कोयटे होतील ना.
काका काय कोयटे. कोण काय नेमकं कोपरगावकर म्हणून कुठल्या समस्या तुम्हाला वाटतं बरं काकांनी सोडवल्या पाहिजे?
काय आता ही बाजारपेठ सुधारली पाहिजे कोपरगावची.
बरं.
जनतेला गा गावाचा विकास पाहिजे आणि जनतेला काम करणारा माणूस पाहिजे.
बरोबर.
आज इकडं उद्या तिकडं दाखवाय. आणि रिक्षाला सगळ्यात मोठा प्रश्न रस्त्याचा आहे. रस्ते झाले तर रिक्षा सगळ्या व्यवसाय चालू शकतो.
कोण नगराध्यक्ष झालं पाहिजे?
कोपरगावचे आमचे काका कोयटे साहेब हे व्हायलाच पाहिजे, कारण की त्यांनी पूर्वीली कामं केलेले, अजून मी ते कामं करणार आहे. ते जर त्यांना आज या टायमाला चान्स भेटला ते पुरे कुरे कोण नशिबी असेल गोरगरीब म्हणजे ते अडचण मिटवतील काका कोयटे साहेब.
आता कोपरगावच्या कोणत्या समस्या आहे की त्यांनी त्या सोडवल्या पाहिजे?
सोडू दिले ना ते, त्यांचं कामच तसं आहे, ते सोडणार ते व्यक्ती तसे, ते माता मावळी आणि त्यांचा दर्जा चांगला आहे, त्यांना मानणारे लोकही भरपूर आहे, भरपूर म्हणजे ते छान माहिती पाहिजे ते व्यक्ती माणूस आहे ते.
बाबा काय वाटतं कोण नगराध्यक्ष होईल?
चांगलं काम करणारा माणूस पाहिजे. इथं काय जे जे उठून ते कुणीही करतं, काही करतं, काही त्याच्या मानात माने कारभार आहे त्यांचा. म्हणजे कसं माणसाची सुधारणा व्हायला पाहिजे, सगळं दोन टाईम पाणी यायला पाहिजे, एक टाईम पाणी ते बी आठ आठ दिवसांनी चार दिवसांनी. ही काय रस्ता देणार नाही, सगळे धूळ उडती, सगळे काही मालावर सगळं माल घाण उडती.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातलं सांगा, कोण वाटतं बघ कोण झालं पाहिजे?
पराग संधान.
पराग संधान. कोणती कामं झालेली आहे किंवा कुठली केली आहे किंवा काय झाली पाहिजे अजून?
नवीन काही बी व्हायला पाहिजे म्हणून म्हणलं त्यांना, नवीनच नगराध्यक्ष पाहिजे.
कोण नगराध्यक्ष झालं पाहिजे?
काका कोयटे.
बरं, काय कोणते कामं आहे की उद्या नगराध्यक्ष जर समजा काका कोयटे झाले तर कुठले विकास कामं त्यांनी केली पाहिजे एक कोपरगावकर म्हणून?
त्यांनी असं नाही का सा म्हणजे जिमची व्यवस्था केली पाहिजे पोरांसाठी, अजून आपले रस्ते वगैरे येते, कारण त्यांनी सत्तेत न नाही आहे तरी त्यांनी काम केलेले चांगले, बिगर सत्तेचे पण त्यांनी काम केले, तर सत्तेत आल्यावर चांगले काम करेल. याच्या पहिले जे होते त्यांनी काहीच केलेलं नाही. तुम्ही पूर्ण कोपरगावात पाहू शकता, काय म्हणजे काहीच केलेलं नाही. तुम्ही कोणत्या गल्लीत जा, कुठं चक्रा मारा, काहीच केलेलं नाही.
मग नगराध्यक्षपदाचा चेहरा कोण वाटतो, कोण झालं पाहिजे?
काकासाहेब कोयटे.
फक्त माझी एकच समस्या आहे, आम्हाला मा भारत सरकारनं घरकुल दिलं, पण मग त्याच्याबरोबर आम्हाला पाकिस्तानमध्ये विसा काढून द्यावा असं आमचं मत आहे. आमचे घरकुल नग नाशिक जिल्ह्यात आम्ही राहतो समजा, आमच्या जमिनी काही नाशिक जिल्ह्यात आल्या, काही नगर जिल्ह्यात आला, जिल्हाबंदी म्हणजे फक्त याच्यावर येते का आमच्या घरकुलावर?
बरं, बरोबर.
ते घरकुल मंजूर होऊन आम्हाला वरून नोटीस पाठवलं, तुमच्यावर काय कायदेशीर कारवाई कर, मग आम्हाला पाकिस्तानात घालून द्या ना.
नगराध्यक्ष कोण व्हावा जेणेकरून ज्यांनी समस्या सोडवली?
नगराध्यक्ष असा व्हावा की जो मुंबईचे जे फंड्स आहे किंवा सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या शिक स्कीमा आहेत शहराकरता, त्या शहरामध्ये व्यवस्थित राबवून घेईल, ज्याची ज्याची ही कॅपॅसिटी आहे तो नगराध्यक्ष व्हावा.
कोपरगावच्या कोणत्या समस्या आहे की ज्या अजूनही सोडवल्या नाहीये किंवा सोडवल्या गेल्या पाहिजे?
प्रश्न आता हळूहळू सुटू राहिले, तो नाही विषय, पण अजूनही फा त्याची प्रोसेस फास्ट पाहिजे.
अशा काही समस्या वगैरे आहेत का की ज्या तुम्हाला वाटतात की महत्त्वाच्या आहेत?
बेसिक फक्त रेग्युलर वीज पुरवठा, पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, चांगले रस्ते, याच्या पलीकडे काय आणखीन काय फार काही अपेक्षा नाही ठेवली.
कोण झालं पाहिजे नगराध्यक्ष? काय समस्या कोपरगावकरांच्या काय समस्या आहेत?
राजू जावरे. राजू जावरे.
कोणते काम आहे कोपरगावचे की झाले पाहिजे?
काम होईना असं तर म्हणजे जर आमच्या रस्त्याचे जे काम होईल तर म्हणजे आम्हाला काका कोयटेच दिसतो, हो, ते यावं म्हणून नगरसेवक म्हणून, अध्यक्ष म्हणून काका कोयटे.
नगराध्यक्ष म्हणून कोण कोण वाटतं? काका कोयटे. काय वाटतं कोण झालं पाहिजे नगराध्यक्ष?
काका कोयटे.
काका कोयटे. कुठले तुला वाटतंय का असं की शहरातले कोणते महत्वाचे काम आहे की त्यांनी केले पाहिजे?
रस्त्याचे काम मेन.
बाकी दुसरे जे जे बी जे किरकोळ जे जे बी काम आहे ते काम त्यांनी केले पाहिजे सगळे. पब्लिक तीच पाहते फक्त, काम व्हायला पाहिजे, बाकी दुसरं काहीच नाही.
बरोबर, काय वाटतं कोण झालं पाहिजे नगराध्यक्ष?
कोपरगावचा जो विकास करील तोच नगराध्यक्ष व्हायला पाहिजे आणि झावरेंनी विकास केलेला आहे, झावरेच नगराध्यक्ष व्हायला पाहिजे ना.
व्हायला तर सारे चांगले, पण नवीन मान नवीन चेहरा पाहिजे म्हणून काका बरे आहे असं मला वाटतं.
बरं, नाही नाही, काका कोण नेमकं? कारण
कोयटे काका कोयटे, वरचा काका नाही बरं का, खालचे का खालचे काका कोयटे चांगलं आहे बिचारा, अजून संधी नाही काय नाही, झालं तर चांगलं काम होईल कोपरगावचं. नाही तर मग चाललंय आहे तसं पन्नास वर्ष आहे तसं चालू आहे, याच्यात काही बदल नाही.
काय कोपरगावची पाण्याची समस्या तर कायमचीच आहे, महत्वाची समस्या पाण्याची आहे आणि ती समस्या सोडवली गेली तर सगळं
महत्वाची समस्या नदी जवळ असून सुद्धा आम्हाला पाणी अजूनही महापूर
नदीला महापूर येतो आणि कोपरगावला आठ दिवसाआड पाणी येत.
नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे वाटतं?
जो या समस्या सोडवल तो नगराध्यक्ष व्हावा, त्यांनी चांगलं काम करावं कोपरगावसाठी. रस्ते, वीज, पाणी या महत्त्वाच्या आहे आणि शिवाय बाजारपेठ सुद्धा कोपरगावची जरा हे होत चालली, तिला ऊर्जित अवस्था आणली पाहिजे. कोपरगावात एम I D C किंवा असे काही प्रोजेक्ट वाप यूज केले पाहिजे, जेणेकरून आपले मुलं आहेत हे सगळे बाहेरगावी जात आहेत शिकाय नोकरीनिमित्त, त्यांना काही इथं रोजगार मिळावा या बाबतीत त्यांनी हे करावं. क्रीडा संकुल व्हायला पाहिजे एखादं मुलांना खेळण्यासाठी बाग पाहिजे. या अशा जे सुविधा जे देतील त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. पक्षापेक्षा आहे ना गावाचा विकास आणि गावासाठी जो काम करील त्याला प्राधान्य द्यायला पाहिजे लोकांनी.
कोपरगावचा विकास झाला का खरा?
खरा विकास झालाच नाही, कारण प्रत्येकजण येतो आणि त्यावेळेस ते सांगून म्हणजे आश्वासन देऊन परत काही कामं होत नाही असं.
बरोबर.
हा,
मग तुम्हाला काय वाटतं कोण नगराध्यक्ष व्हावा?
<laughs> जो म्हणजे व्यवस्थित काम करणारा व्हावा असं, हं, जो जनतेचे कामं करील तो व्हायला हरकत.
त्या काळात तर काय पाणीचा प- प- प्रश्न सोडला पाहिजे. दुसरी गोष्ट रोड चांगले झाले पाहिजे.
बरोबर.
व्यापारी लाईन चांगली सुधारली पाहिजे.
की कोपरगावकर म्हणून काय वाटतं तुम्हाला, आणखी काय महत्त्वाचे काम आहे जे की केले पाहिजे?
काय पाणी, रस्ते, बाकीचं काय चालूच आहे.
मग नगराध्यक्ष पदाचा प्रबळ दावेदार निवडून येणार कोण वाटतं तुम्हाला?
कोयटे.
जो गावाचा विकास होईल, आपल्या गावाचा विकास झाला झाला पाहिजे. आपल्या का पाण्याची समस्या आहे, रोडची समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, त्याच्यानंतर आपल्या सगळ्या समस्या मिटायला पाहिजे. असा नगराध्यक्ष झाला पाहिजे का सगळ्या समाजाला घेऊन चालायला पाहिजे. परत आपला गावचा विकास झाला पाहिजे. को लोकांना कामधंदे नाही आहे. आपलं शॉपिंग सेंटर म्हणजे काय कोपरगावची बाजारपेठ उद्ध्वस्त झालेली, कोपरगावची बाजारपेठ जशी पुन्हा होत तशी परत झाली पाहिजे. तो आपला म्हणजे असा नगराध्यक्ष झाला पाहिजे का तो पुन्हा पुन्हा त्याच्यानंतर असा लोकांना वाटलं पाहिजे हाच नगराध्यक्ष पाहिजे, असा विकास झाला पाहिजे.
पहिली धूळ गेली पाहिजे कोपरगावची. तुम्ही दवाखाने पहा किती हाऊसफुल आहे, एवढी धूळ आहे कोपरगावात, जो येईल त्यांनी धूळ काढावी. बाकी काय कोपरगावची आणि शौचालयाचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न आहे, बरेच प्रश्न आहे कोपरगावची, ते सोडवणारा नगराध्यक्ष पाहिजे.
नगराध्यक्ष काय कोणी व्हायला पाहिजे तसं काय अडचण नाही, पण महत्त्वाचे म्हणजे रस्ते, पाणी, लाईट हे देणं महत्त्वाचं आहे ना.
बरोबर.
मग जो पण येतो तो नुसतं हेच म्हणतो आम्ही आलो विकास करू, आम्ही विकास करू. विकास नाही पण सगळा भाकास करून ठेवलं कोपरगाव.
आता तुम्हाला काय वाटतं बरं, कोणते विकास कामं झाले पाहिजे, कोपरगाव सुधारलं पाहिजे?
म्हणजे महत्वाचे रस्ते, महत्वाचे म्हणजे रोज पाणी यायला पाहिजे, हा लाईट वेळेवर दिले गेले पाहिजे.
बरोबर. तर कोण नगराध्यक्ष झालं पाहिजे?
काका कोयटे नगराध्यक्ष व्हायला पाहिजे, कारण याच्या पाण्यामुळे त्यांनी भरपूर काम केलेले आहे. इकडून पुढून ते कामं करतील आणि कोपरगावचे जे बाजारपेठ आहे ते फुलायचं असेल तर ते काकवायची फार गरज आहे, कारण सा समता संस्थेच्या माध्यमातून ते भरपूर कामं केलेली. कोरोना काळामध्ये लॉकडाऊनमध्ये जे निराधार होते त्यांना डब्यात सुद्धा पुरवायचं काम त्यांनी केलेले, असे अनेक कामं काकांनी केलेले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsup marathi.
सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.